नमस्कार मित्रांनो मित्रांनो पीएम किसान योजनेसाठी जे शेतकरी पात्र आहेत, अपात्र आहेत, त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी जे शेतकरी पात्र आहेत, अपात्र आहेत, दोन्ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहेत, खुशखबर आहेत. आता एक नवीन जी आर राज्य शासनाकडून घेण्यात आलेला आहे. आता नक्की कोणती माहिती आहेत आणि या जी आरमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे तर याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये आणि या जी आरमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट हे मिळत राहतील. मित्रांनो, तुम्ही हा शासन निर्णय इथं पाहू शकतात. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आवश्यक असलेल्या चारशे अकरा मनुष्यबळांच्या सेवा ह्या बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्यास मान्यता देण्यात येत आहेत. महाराष्ट्र शासन यांनी दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आणि पीएम किसान योजनेअंतर्गत तुम्हाला एकूण वर्षाला बारा हजार रुपये मिळतात. तर या बारा हजारापासून भरपूर शेतकरी काही ना काही कारणामुळे वंचित राहिलेले आहेत. तर अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ देण्यासाठी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर जी काही सविस्तर माहिती आहे तर ती आपण इथं थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अंमलबजावणीबाबत केंद्र शासनाकडून वेळोवेळी आढावा घेतला जातो. तथापि किमान मनुष्यबळाच्या अभावी योजना अंमलबजावणीमध्ये विपरीत परिणाम झाल्याने स्वयंनोंदणीकृत लाभार्थ्यांना मान्यता प्रदान करणे, पोर्टलवरील विविध दुरुस्त्या, अभावी लाभार्थ्यांपासून वंचित लाभार्थी ई के वाय सी प्रमाणीकरण, तसेच बँक खाती आधार संलग्न करणे व भूमी अभिलेख नोंदणी अद्ययावत करणे, लाभार्थ्यांची भौतिक तपासणी करणे, चुकीच्या अपात्र केलेल्या लाभार्थ्यांना पात्र करणे, मयत लाभार्थ्यांची पोर्टलवर नोंद घेणे, तसेच मयत लाभार्थ्यांच्या वारसाची नव्याने नोंदणी करणे, स्वयंनोंदणीकृत लाभार्थ्यांना तपासणी अंतिम मान्यता प्रदान करणे, नाकारणे या बाबी प्रलंबित असल्याने शा केंद्र शासनाकडून वेळोवेळी नाराजी व्यक्त केली जात आहे. सदर दोन्ही योजनांच्या कामांची व्याप्ती व प्राथमिकता पाहता तसेच क्षेत्रीय स्तरावर मोठ्या प्रमाणावर रिक्त असलेले पदे विचारात घेता योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्य व जिल्हा व तालुका स्तरावर आवश्यक असलेल्या चारशे अकरा मनुष्यबळांच्या सेवा बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्याच्या प्रस्तावास मान्यता ही देण्यात येत आहेत. तसेच मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकतात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना व योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्य व जिल्हा व तालुका स्तरावर आवश्यक असलेले खालीलप्रमाणे चारशे अकरा मनुष्यबळ ही सेवा बाह्य यंत्रणेद्वारे कशी राबवली जाणार आहे तर इथं संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. नियुक्त करण्यात येणाऱ्या कार्यालयाचे नाव, त्यानंतर पदनाम आणि इथं संख्या सुद्धा देण्यात आलेली आहेत. कशा पद्धतीने कुठं कोणते कर्मचारी असणार आहे तर तुम्ही इथं ही संपूर्ण माहिती पाहू शकतात. मित्रांनो, आता यामध्ये जे शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेपासून आणि पीएम किसान सन्मान निधी योजनेपासून वंचित राहिलेले आहेत परंतु अशा शेतकऱ्यांना अजूनपर्यंत लाभ मिळालेला नाही. त्याचबरोबर जे शेतकरी पात्र आहेत परंतु त्यांना अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचे काही त्यांचे हप्ते थकलेले आहेत, ज्यांची ई के वाय सीमुळे हप्ते थकलेले आहेत, असे भरपूर लाभार्थी आहेत. तर अशा नागरिकांना आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सर्व शेतकऱ्यांना लाभ दिला जाणार आहे. तसेच पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सुद्धा सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. जे शेतकरी पीएम किसान सन्मान निधी योजनेपासून आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेपासून वंचित राहिलेले आहेत अशा शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे. अशा सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण ही अपडेट होती. आपण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ हे घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया असेच एक नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.